एक मोठं जंगल होतं आणि त्या जंगलात एक सिंह राहत होता. सिंह म्हणजे शेरखान, सगळ्या जंगलचा राजा, आणि त्याचा जिवलग मंत्री म्हणजे कोल्हा. सिंह शिकार करून आणायचा आणि त्यातली थोडीफार सिंह महाराज कोल्ह्याला द्यायचे. असे बरेच दिवस चाललं होतं. कोल्ह्याचं काय व्हायचं, महाराजांनी दिलेल्या एवढ्याशा मांसाने पोट भरायचं नाही. मग त्यांना वाटायचं भरपूर खायला पाहिजे. मग त्यांनी काय योजना केली कोल्होबानी, सिंह महाराज शिकारीला गेले की शिकार घेऊन यायचे आणि आपल्या गुहेत ठेवायचे. त्यातली थोडीफार खायचे आणि बाकीची नंतर संध्याकाळी खायचे आणि जंगलात जायचे. हे कोल्ह्याला माहिती होतं. मग कोल्ह्याने काय ठरवले, महाराज परत जंगलात गेले की आपण जाऊन त्यांची शिकार खाऊन यायचं. मग एके दिवशी सिंह महाराज जंगलात गेलेले बघितलं कोल्ह्यानं आणि तो सिंह महाराजांच्या गुहेत गेला. गुहेत जाऊन बघतोय तर एक हत्तीचं मांस होतं, बरंच मांस होतं. मग कोल्होबा म्हणाले, इतकं मांस असून मला सिंह महाराज थोडंच देतात, माझं पोट काय भरतच नाही. म्हणून त्यांनी भरपूर मांस खाल्लं, पोट भरलं त्यांचं आणि ते निघाले. गेले ना आपल्या गुहेत जाऊन झोपले. थोड्या वेळानं सिंह महाराज आले. त्यांना लगेच चाहूल लागली, आपले मांस कोणीतरी येऊन खाऊन गेलंय. मग ते मनात म्हणाले, ह्या कोल्होबाचंच काम असलं पाहिजे. म्हणून त्यांनी कोल्होबाला चांगली शिक्षा करायचं ठरवलं. आणि परत दुसऱ्या दिवशी सिंह महाराज मांस आणून ठेवून जंगलात गेले. जंगलात गेल्यावर नेहमीप्रमाणे कोल्होबा आले. सिंह महाराज गेल्यावर कोल्होबा गुहेत आले. त्यांनी परत आणि सिंह महाराजांचं मांस खाल्लं आणि ते काय म्हणाले, आता आपण इथं दडून बसूया, सिंह महाराज काय म्हणतात ते ऐकूया. मग सिंह महाराज जंगलात गेले नाही, ते कोण आपलं मांस खाऊन जाते हे बघण्यासाठी बाहेर झुडपात लपले होते. त्यांनी बघितलं कोल्होबा आत गेलाय, म्हणजे कोल्होबाच मांस खात असला पाहिजे. मग कोल्होबा आत दडून बसला. सिंह महाराज आले, इकडं तिकडं बघितलं तर मांस खाल्लेलं दिसलं. मग एका गुहेतल्या एका कोपऱ्यात दगडाच्या मागं कोल्होबा लपले होते. सिंह महाराजांनी त्यांना बाहेर काढलं आणि बोल, कोल्होबा, तुला मी मनानं माझं मांस देतो आणि मी गेल्यावर माझ्या गुहेत येऊन चोरी करतोस काय? असं म्हणून सिंह महाराजांनी बेदम मार दिला आणि शिक्षा म्हणून कोल्होबांना सांगितले, जंगल सोडून जायचं, इथं राहायचं नाही. मग कोल्होबा सिंह महाराजांचा बेदम मार खाऊन दुसऱ्या जंगलात निघून गेले.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.